नमस्कार, AAKASHAM MARATHI news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाकिस्तानला अखेर 147 वर्षांनी मिळाला हॅट्रिक घेणारा फिरकीपटू. नोमान अलीनं रचला इतिहास. आजवर कधी झाले नाही ते मराठ्यांच्या बाबतीत घडत आहे. मनोज जरांगेंची पुन्हा उपोषण सुरू. बाळाला वाचवण्यासाठी 5 तास वनवन भटकला बाप, व्हेंटिलेटर नसल्याने रुग्णवाहिकेत मृत्यू. पिंपरीत जीबीएस रुग्णाचा मृत्यू, न्यूमोनिया असल्याचा डॉक्टरांचा दावा. परखड भाष्यकार, कृतिशील विचारवंत हरपला. उपमुख्यमंत्र्यांनी चापळगावकर यांना वाहिली आदरांजली. भारताला मोठं यश, मुंबई हल्ल्यातील दोषी दहशतवादी तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाला USCची परवानगी. निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चापळगावकर यांचे 87व्या वर्षी निधन, खाजगी रुग्णालयात सुरू होते उपचार. पुण्यातील नवले पुलावर पहाटे भीषण अपघात, कारची बसला धडक, दोघांचा जागीच मृत्यू, 4 जखमी. भंडाऱ्यात स्फोट, 8 ठार, 5 गंभीर जखमी. आयुध निर्माणीत बॉम्बगोळे तयार करताना दुर्घटना. इमर्जन्सीला खलिस्तानवाद्यांची धमकी, कठोर कारवाई करा भारताची मागणी. भाजपात जाणार नाही, दिल्लीला जाऊ शकत नाही, छगन भुजबळांची स्पष्टोक्ती. 20 वर्षीय तरुणानं 17 वर्षाच्या पोराला आडोशाला नेलं, अनैसर्गिक शरीर सुखाची मागणी. पोलिसांनी सीसीटीव्ही मध्ये पाहिलं, महाराष्ट्र हादरला. या सूत्रांना एखादा जीवन गौरव देऊनच टाका. कर्जमाफीला विरोधाची बातमी, अजितदादा संतापले. एकनाथ शिंदेंचा एकेरी उल्लेख, संजय राऊतांची जहरी टीका, दिल्लीतून जमालगोटा. सैफवरील हल्ल्यावेळचे कपडे जप्त, रक्तही जुळवलं, पोलिसांच्या हाती मोठा पुरावा. दारुगोळा निर्मिती कारखान्यातील भीषण स्फोटात 8 जणांचा मृत्यू, जखमींवर उपचार सुरू. शरद पवारांनी सहकार मोडीत काढला, केंद्रीय गृहमंत्री शहा यांची मालेगावात टीका. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.